संसार होता गोड वेदांतचा, मध्येच बसला त्याला धक्का.
हा, काय म्हणतेस?
खरंच गेली त्याची बायको बाई.
अरे रे, वाईट झालं. म्हणूनच कसुसा रडताना दिसला मला तो. पण कशाने गेली त्याची बायको?
त्याची सख्खी बायको कशी गेली त्याची कारणं भारुडातून सांगायला येत आहेत वेदांत आणि मित्रमंडळी.
भारूड सादर करायला येत आहेत वेदांत आणि मित्रमंडळी.
अरे बाबा, कशाला रडतोस?
अरे माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
अरे गेली याची सख्खी बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली.
रात्री जेवली गाई गाई, तिला मटण पचलं नाही, या मटण मच्छी पायी कसं झालं हो गं? हौशे, अगे हौशे, उठ ना ग, कायला एवढं टेन्शन घेतलं? त्याचं मी तर पेंडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मळवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
अरे बाबा, अरे बाबा, आता दुसरी बायको करशील ना, तर तिला कधी दागिने?
ओ दुसरी केली म्हणून तरी मेली, अन गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली. बोल.
बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायांनो जावा, तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लय गरमी होते तिला. हौशे, अगे हौशे, बोल ना ग काहीतरी, काय पाहिजे ते बोल. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, तुला क्रीम भारीवाली आणू का ग हौशे, तुला शिफॉनची साडी आणू का ग हौशे, तुला.
न्यायला गाडी आणू का ग हौशे?
भाऊ, अरे भाऊ, अरे किती रडतोस बायकोसाठी? तुझी हौस आहे ना गाडी आणि मग आण की गाडी.
ओ त्या गाडीची सोय मी आधीच केली अन गेली माझी सख्खी बायको गेली. दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
अरे गेली याची सख्खी बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, तू खरंच गेली का वर? मला वाटत नाही खरं, नाही भरोसा तुझ्यावर. किती रडू मी मड्यामोर. हौशे, अगं हौशे, नको ना, मला लय भ्या वाटतंय. कसं रशी लावून बांधाईचं मड, उघड्या डोळ्यांनी बघतीया माझ्याकड. तिला पाहून अंग झालं जड, काय करू मी, होते छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. मेलेली माणसं कधी उठत्यात वाय? याडा कुठचा. धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरून बोलते, मला लय झाली आणि गेली माझी सख्खी बायको गेली. दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
अरे गेली याची सख्खी बायको गेली. अरे गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, स्वप्नात येऊ नको आणि मला बँकेत जाऊ नको, मला चुरणीला लावू नको, इथं भटकत राहू नको. हौशे, डायरेक्ट स्वर्गाजवळ जा, तिथं तुला कोण भेटणार नाही ग हौशे. तुझ्या मागं कोण येणार नाही ग हौशे. आईची शपथ, खोट बोलणार नाही ग हौशे. तुझ्या साऱ्या संशयाला देणार नाही ग हौशे.
दादा, अरे दादा, बास झालं. सारे लोक खोळंबले, पोटात आग पडली बघ. चहा नाही का नाश्ता नाही? अ- असं काय करतो शेऱ्यावानी? चल, उचलू दे की आम्हाला आता तिरडी.
ओ, उचला ना लवकर, तुम्हाला कुणी मनाई केली? गेली माझी सख्खी बायको गेली. दादा, गेली माझी सख्खी बायको गेली. त्याची अरे, गेली माझी सख्खी बायको गेली. हौशे, सांभाळून अरे भावांनो, नीट जा रे, नाही तो वापस कुठे द्यायची नाचो.
खूप छान. टाळ्या, टाळ्या.
गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली. हो.